पूजे, तू आता तिथनं मामाच्या गावनं हलणार आहे, परंतु इथं अजिबात यायचं नाही. तू तुझ्या माहेराकडं टेंभुर्णीत जाऊन राहायचं, पण इकडं आमच्या घराचं तोंड बघायचं नाही. नाही म्हणजे नाही. जर इथं आली तर सगळं सामान इसकाटून देणार, बॅग इकडं सगळं सामान इकडे फेकून देणार आहे. त्यामुळं इकडं यायच्या भानगडीत पडायचं नाही. सरळ आई बापाच्या घरी जायचं, इकडे यायचं अजिबात काम नाही. सासू सासरा मेहुणा आता माझ्या डोक्यात फिट बसली ती, कारण का ही आता डोक्यातनं तर हलत नाही ती. हां, अजिबात हलणार नाही ती, शेवटच्या श्वासापर्यंत हलणार नाही. मला मस्त माझी करडा आहे ती, शेरडा आहे ती, इथं मस्त आहे ती. पोरं पण एक नंबर सांभाळतोय मी. अजिबात इकडे फिरकायचं नाही, काम नाही अजिबात. हां, पुन्हा म्हणजे सांगितलं नाही, कळलं का? हा, इकडं खा आता, किती खायचं ते तिकडं तू खा, पण इथं घराकडे तोंड दाखवायचं नाही. तो माझ्या घराचं लय हाल लावले. बांधकामापासनं बघतोय, प्रत्येक चांगल्या कामाला तुझा आडफाटा आहे, त्याच्यामुळं इकडं फिरकायचं नाही. आणि सासू सासरेनं सुद्धा तुझी बाजू घेतील, त्याच्यामुळं इकडं त्यांचाही आता मला फोन करण्याचा अधिकार नाही. कारण का प्रत्येक वेळेला मी बघितलंय, आज शानी होतील उद्या शानी होतील, पण त्यांच्या टकोरीत लिकीसारखंच वागतील. त्यामुळं इथं आता माझ्या डोक्यात आता इथं अजिबात त्रास द्यायला यायचं नाही. ततच खा, तत कामाला जा, रोजगाराला जा, नाहीतर आईबापाच्यात बसून खा, पण इकडे येता कामा नये. तुला मी खरंच सांगतोय, इकडं फिरकायचं नाही. इथं शेरडं करडं बाकीची जनावरं ही सगळं आता आमच्या आम्ही बघतोय. इथं काय आम्हाला दुसरे सांगायची काही गरज नाही. आम्हाला होईल तेवढं आम्ही करणार. जी दिवशी होय होत नाही त्या दिवशी मी इकून टाकणार, पण घराचं तोंडच बघायला इकडे यायचं नाही. आणि कोण किती जण घालवती ती, कोण कोण हिथं येतंय घरी, मी बघतोय आता. मी आजपासनं वाटच बघत बसणार आहे, म्हणजे शंभर टक्के वाट बघत बसणार आहे. मला ह्यानी जवळजवळ दोन वर्ष झालं लय त्रास दिलाय. मी आपला ग बसत होतो, सहन करत होतो, पण माझ्या आता सहनशक्तीचा अंत झालाय. त्यामुळे मी आता इथून पुढं कोणाचंही बोलणं वगैरे काही सहन करणार नाही. घर बांधत असताना, वरची खोली बांधत असताना मी बघितलंय, प्रत्येक वेळी माझं हाल लावले.
प्रत्येक वेळी मी म्हणायचं जाऊ द्या, असू द्या, आपलीच माणसं आहे ती, आपलंच दात आणि आपलंच होट, असं समजून मी आपला ग बसायचो. तर ग बसण्याचा त्यांनी गैरफायदा घेतला. प्रत्येक वेळी त्यानं मी आपला ग बसला की त्यांचं आहेच. म्हणजे एखाद्याला किती शब्दाला शब्दाला मर्यादा असती, शहाण्याला शब्दाचा मार असतो म्हणते. त्यामुळं शहाण्या माणसाची चाकरी करावी, पण येड्याचा कधी मालक होणे असंच झालंय. माझ्या माझ्या टकोरीत माझं माझंच भंग चालली तर काय करायचं. ह्यांना सांगितलेलं कळत नव्हतं. म्हणजे त्यांनी काय केलं, मला त्रास द्यायचा, मला त्रास देऊन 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 पाक आता मी झिजलोही. त्यामुळं मी आता कोणाचं सुद्धा ऐकणार नाही. आधीच मला टेन्शन लय आलंय. माझ्या भावाचं वीस हजार रुपये असं हॅकर्सनी उडवून टाकली आता, त्याचंही मला टेन्शन आलंय. त्यामुळं आणि तुझं टेन्शन, दोघाच्या टेन्शनमुळं आता हे सगळं माझं टकूर आता ही झालंय, मॅड झालंय. त्यामुळं यायचंच नाही तो इकडं, बिलकुल फिरकायचं नाही. नाही म्हणजे नाही. मी किती वेळा सांगितलंय इकडे यायचं नाही म्हणजे नाही. तुला काय वाटत असेल मी जर हल्ली दोन तीन दिवस झालं हल्ली म्हणून काय इकडे येऊ देणार नाही मी. माझं एकदा मी निर्णय घेतला की ती पक्काच, अजिबात इकडे घराची वाट धरायची नाही.
ए निघालोय मी आता, अजिबात येऊ देऊ नको.
अजिबात मी येऊ देत नाही.
घराला कुलप लाव.
कुलप लावून ठेवणार आणि इकडे येऊच देत नाही.
हा.
अशीच पावसात भीज नाही तर निघून माघारी जा. हा, आलेल्या वाटणी माघारी निघून जायचं, अजिबात इकडे यायचं नाही. तो घराला काय पैसे दिले नाही तर इथं ईट उचलू लागितलं नाही. आम्ही माल कालवून आमच्या आम्ही हातानं कोबा केलाय. अजिबात इथं घराचा मालक वालक यायचं नाही काम. मी आजपासून घर होऊस तर आपलं ग बसलो होतो. प्रत्येक वेळा तुझं सण करत बसलोय. तुला आतापर्यंत डोक्यावर घेतली होती, आता नाही, अजिबात नाही. आता फिरकायचं नाही म्हणजे फिरकायचं नाही. इष्टीतनंच परत माघारी जायचं. हा, नाहीतर इथं आल्यावर पुन्हा लय मोठा घोळ होणार आहे. त्यामुळे तुला हाही चालत माघारी लावेल, इकडे यायचं नाही. हा, आणि सासऱ्याला बी अजिबात इकडे मला फोन करायचा नाही. लेक पुचली का नाही, इकडं आली का म्हणून अजिबात करायचं नाही इकडे फोन, आणि मला फोनच करायचा नाही. आणि यायचं नाही, यायचं नाही. आता सांभाळा, किती दिवस सांभाळताय मला बघायचंच आहे. महिना राहू द्या, सहा महिने राहू द्या, सात वर्ष तुमच्यात राहू द्या, पण इकडे कायमचीच ठेवून घ्या. इकडं माघारी घालवायचं नाही म्हणजे नाही. माझ्या डोक्याला आता तुम्ही लय टेन्शन दिलंय, अजिबात इकडे फिरकायचं नाही.